जय शिवराय मित्रांनो, मी आता साल्हेर किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ आहे आणि या दरवाजाचं खूप मोठं वैशिष्ट्य म्हणजे इकडे या, तुम्हाला या दरवाजाच्या ह्या बाजूला इथं एक शिलालेख दिसतो. हा शिलालेख चक्क अहिराणी भाषेत आहे. हा जो शिलालेख तुम्हाला दिसतोय हा अहिराणी भाषेतला शिलालेख आहे आणि बहुतेक हा महाराजांच्या गडकिल्ल्यांवरचा एकमेव अहिराणी भाषेतला शिलालेख असेल. दुसरी गोष्ट, या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं अहिराणी भाषेतलं चरित्र लिहिलं गेलं. तो लिहिणारा लेखक असा म्हणतो की गडी खोरा पान शे.
दिखाले जरासा उच्ची कमी नाही, पण त्यांना पराक्रम भला भारी.
आणि त्यातलंच एक म्हणजे म्हणू शकतो की आपण हा अहिराणी भाषेतला इथं एक शिलालेख तुम्हाला दिसून येतो. जर तुम्ही साल्हेर किल्ल्यावर आला तर या पहिल्या दरवाजापासून हा शिलालेख आवर्जून बघा, तुम्हाला गर्व होईल तुम्ही खानदेशी असल्याचा आणि अहिराणी भाषा ही एका गडावर लिहिली गेली याचा तुम्हाला अभिमान वाटेल. चला.